WARANA NEWS Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
बच्चे सावर्डे (ता.पन्हाळा) दत्त माऊली व जय हनुमान पायी दिंडी सोहळा 2025 यांच्या वतीने गुरुपौर्णिमेनिमित्त भव्य महाप्रसादाचे आयोजन दत्त मंदिर, बच्चे सावर्डे येथे करण्यात आले होते. या आषाढी वारी दिंडी सोहळ्यात 7 जोडपी सहभागी झाली होती. या जोडप्यांचा तसेच दिंडी सोहळ्यात विविध स्वरूपाची सेवा बजावणाऱ्यांचा — अन्नदान, ट्रॅक्टर सेवा आणि इतर सेवा करणाऱ्यांचा मंडळाच्या कार्यकर्त्यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यासोबतच मंडळातील कार्यकर्त्यांचा देखील गौरव करण्यात आला. दिंडी सोहळ्याचे सलग 10वे वर्षे असून, यानिमित्ताने मंदिरात दत्त भजनी मंडळ, सावर्डे यांच्यातर्फे भजन सेवा सादर करण्यात आली. त्यानंतर मंदिरात आरती करून महाप्रसाद वाटप करण्यात आला. पायी दिंडीहून परत आलेल्या सर्व भाविकांसाठी दत्त मंदिरात महाप्रसादाचे उत्तम आयोजन करण्यात आले होते. गावातील सर्वच भक्तांनी या महाप्रसादाचा लाभ घेतला. या संपूर्ण कार्यक्रमाचे नियोजन महादेव मोरे, हनुमानसिंग यादव, पोपट पाटील, शिवाजी यादव नांगरे व कृष्णात बच्चे या मंडळाच्या कार्यकर्त्यांनी केले होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.